पोरगी आवडली का
हा, एकच नंबर आहे
मुलाला बघून घ्या पसंत आहे कसं आहे
माझं काही नाही आई म्हणेन तसं.
होय मग कसं आहे
चांगले चांगले जमन मग.
जमतय ना
जमते जमते चांगले पोरग.
मग बेन कोणाचं आहे हे अण्णा पाटलाच आहे
अण्णा तसा बी तुमचा नाद करायचा नाही पण आता देण्या घेण्याचं बघितलं पाहिजे ना.
देण्या घेणंच काय
विचारतो त्यांना देण्या घेण्याचं कसं करायचं?
देण्या घेण्यास काय तवा पोरगी नक्षत्रावणी लग्न तुम्हाला करून घ्यावं लागेल.
असं कसं? या अण्णा पाटला चवत म्हणजे यमाचा यबूत एक गाव दोन तुकडे. अण्णा वाजविटांना जबऱ्या कसं ना
खन्ना खन्ना. अण्णा जरा शांतीला घ्या, आपण बघू ना, पाहुण्यांना विचारू.
का असेल ते सोक्ष आता झालाच पाहिजे.
लावू आपण, लय टेन्शन नाही घेऊ.
मला हीच पोरगी पाहिजे ना अण्णा.
जबरदेव जरा शांतीला जरा. पाहुणं कसं करायचं नेमकं?
माझं काहीच म्हणणं नाही, काय असेल ते पोरीची आई मावशी बघ ग.
यांच्या हातात आहे वय चला का साईडला मग
बोला बरं
काय असेल ते बोलून घ्या एकदाच
अण्णा माझं बी जमवा
जबऱ्या अण्णाचा नाद मध्ये गावात वाद, एकदा जमलं की जमलंच म्हणायचं.
काय तुमच्या वादात चारताना मार.
जबरे इकडे ये. काय काळजी नको करू अण्णा असल्यावर तुझं जमूनच येणार ती
पाहुणे बसा
मग जमतोय अण्णाचा मार चारतोय काय माहिती
तर आपण यांना विचारू
हा तुम्हाला काय असेल ते विचारून घ्या.
आजी पोरगी किती शिकली
बीएड झाली ना मुलीची मुलीची शाळा झालेली भरपूर.
लय शिकली म्हणायची स्वयंपाक येतो का तिला येतो ना?
हा हा मुलं हा. आ मग आताच्या मुलीला सांगायची गरज नाही स्वयंपाकाची.
रानात काम करीन का आमचा जबरदेव आहे ना ह्यो निबारघट माणूस आहे.
राहणार नाही.
तुम्हाला हं.
दादा तुम्ही आधी अण्णाला बघा आधी त्या अण्णाच काय मला खरं वाटत नाही.
सगळं तुमच्याकडेच आलं तुमची ते नाही दिसले
काय नशीबच फुटकं आहे माझं. गेलेत ते सोडून. तेव्हापासून मीच बघते मुलीचं आणि माझं सगळं.
आमच्या पण काय नशिबात लवकरच गेली मग आपलं कसं करायचं
गेली का? कसं करायचं?
आ मग कसं करायचं आमच्या जबरदेवाचं बी लग्न जमलं पाहिजे
जमू ना.
त्यांचं झालं खरं मग आमचं कसं काय करायचं
जमू तुमचं बिन काय.
मग जमलं म्हणून समजू काय
जमलं?
तुम्हाला काय काय फिकिरच करू नका मी आहे तवर एव्हा अण्णा पाटील लय खंबीर रे अण्णा पाटला सबूत म्हणजे यामाचा सबूत कसं एक गाव दोन तुकडे
खरंय.
कसं आहे मला पण तुमच्या आधाराची गरज आहे आणि तुम्हाला पण आधाराची गरज आहेच आणि जाबऱ्याचं आणि यांचं तर मग काय स्वतः स्वतःनीच लागलं मग दोतरण पायजमायला वेळ नाही लागायचा. बाकी सगळे नाडी दिल्लीच असते.
जा.